गाडी गेली धुरळा उडवत. जो पानांच्या आड बघा कसा लपून बसलाय. करिश्माची रेसिपी शेअर करणार आहे ती कालपासून.
दही टाकलं की मग आपण पहिले आले लसूणची पेस्ट टाकूया.
हां आता पटकन ही चटणी टाकायची. तर सहा वाजले सकाळचे आणि आजचं वातावरण इतकं छान आहे. वातावरण छान म्हणजे गारठा पडलाय, असं वाटतं थंडी चालू झाली का काय. खूप छान वाटतंय. थंडीचे दिवस चालू झालेत बघा ऐन उन्हाळ्यामध्ये. एकदम गारठा झाला. रात्री मी झोपले होते ना, तर थंडी वाजायला लागली म्हणून अंगावर चादर घेतली. मला असं वाटलं काय माझी तब्येत वगैरे बिघडली का काय, कारण इतकं गरमीमध्ये म्हटलं चादर गारठा वाटला. आणि आता बाहेर आली बघते तर खरोखर गार आहे वातावरण. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर मी चालले आता माझ्या मॉर्निंग वॉकला. करिश्मा ना अजून झोपलेली आहे आणि भोप्या सांगते अजून आलेलं नाही आहे. काल येणार होता पण अजून थांबला आहे तो तिथे. असं तर ती झोपली म्हणून दरवाजाला खेचून आलेली आहे. पटकन जाऊन येते. गारठा म्हणजे अचानक एकाएकी थंडी, मस्त वातावरण झालं एकदम. सकाळी मी असं म्हटलं असं काय वाटतं गार गार वाट असं वाटलं मला, असं वाटलं की माझी तब्येत वगैरे काय बिघडली का काय म्हणून असं गार वाटतंय. पण बाहेर येऊन बघितलं नंतरला तर वातावरण पूर्ण चेंज, थंडी वाजते थंडी आज. चला जरा थोडा वेळ चालते आणि मग जाते, कारण करिश्मा पण एकटी आहे ना घरामध्ये, म्हणून जास्त वेळ आज मी नाही बाहेर रेंगाळत राहणार, लगेच जाईन घरी. आणि आज झाडांना पाणी पण घालायचं आहे. ते बघा गाडी गेली धुरळा उडवत, ज्या स्पीडने आले त्या स्पीडने रिटर्न गेलेली आहे. हा हा किती धुरळा उडाला बघा. चला मी आली घरी. आता करिश्माला उठवते फटाफट. किती धूळ बापरे. तर आता मी बागेत आपल्या आलेले आहे आणि आपल्या बागेतलं माझ्या आवडीचं गुलाब, हे माझ्या आवडीचं गुलाब आहे हा.
बघा किती सुंदर गुलाब की नाही मला म्हणजे आवडत नाही जास्त, मी मोगरा प्रेमी आहे, पण हा जो रंग आहे सफेद आणि गुलाबी ह्याचं जे कॉम्बिनेशन आहे ना निसर्गाने दिलेलं, हे मला खूप आवडतं. त्याच्यामुळे हे जे झाड आहे गुलाबाचं हे माझ्या आवडीचं आहे. तुम्ही पण एकदम जवळून बघा. आता हे काल फुललेलं गुलाब आहे, आज पूर्ण फुललं आहे. बघा किती छान रंग बघा किती मस्त आहे. हा मस्त. चला आता हा जो मोगरा आहे फुललेला हा तुम्ही एकदम जवळून बघा आणि सुगंध अनुभवा तुम्ही. इतका सुंदर सुगंध आहे मोगऱ्याचा, खूप छान. ही झाडं आपल्याला एका ताईने दिली होती. तुम्हाला आता बऱ्याच दिवसानंतर चाफासुद्धा दाखवते, जो पानांच्या आड बघा कसा लपून बसलाय. आता हा आत्ता तुम्हाला कळी दिसते, पण थोड्या वेळाने तो फुलेल. संध्याकाळच्या वेळेस पूर्ण फुलेल. किती छान सुंदर सुगंध या चाफ्याचा <laughs> घ्या तुम्ही. आणि हे जे चाफ्याचं झाड आहे ज्याचं खत पाणी बघा मी केलं होतं आणि तुम्हाला दाखवलं होतं मागच्या वेळेस, जेव्हा ते कोंब फुटून ते दाखवलं होतं तुम्हाला. आणि आत्ता बघा अशी पानं वगैरे अशी बाहेर आता आलेली आहेत आणि छान प्रकारे कोंब फुटलेले आहेत या झाडाला आणि अजून पण येत आहेत. आणि जसं जसं मोठं होत जाईन ना तसं तसं मी तुम्हाला थोडं थोडं ना शेअर करत जाईन. अगदी छान. फक्त शेणखत म्हणजे शेण आणि राख असेल तेच मी टाकलं होतं ह्या झाडाला. छान असं बहरलंय आता. आले बाबा दोन्ही बछडे आले आमचे, आज लवकर लवकर आलेले आहेत बघा. आणि आज परत चमत्कार झालेला आहे, पुन्हा चिखलामध्ये बघा लोळून नाही आलेले आहेत. मला वाटतं वातावरण चेंज झालं त्याच्यामुळे कदाचित असेल, त्यांची पण गरमी जराशी कमी झाली असेल. शेरू शेरू पाणी पिऊन झाला, वाघ्या नाही पियाला पाणी. ए वाघोबा चिकल्या घ्या पाणी पिवा बेटा. असं पुढ्यात देणार ना तेव्हा पाणी पिणार, नाहीतर अजिबात पाणी प्यायला मागत नाही. येणार आणि इथे येऊन बसणार त्यांच्या जागेवरती, मग आपण जाऊन पुढ्यात पाणी द्यायचं तेव्हा ते पिणार. माझ्यावरती कृपा करतात, पाणी पितात ते. ए बाबा तुला पियायचा? हा पियाला मग असे भरपूर पाणी. चला बरं आहे बाबा, चला चिखलात लोळून आले, दोन दिवस झाले, मला इतकं बरं वाटतंय ना, नाही तर जाम हैराण करायला झाले होते मी. चला ह्यांना बसू दे, आपण झाडावर नाही आंबे सगळे आंबे मला आपल्याच घरी आले होते ते.
नाही तेवढे आता. हा
इकडे ठेवू, पाच सहा आंबे घेतले.
नाही आता संपले आंबे, जास्त नाही आहेत.
जाऊन बसला त्या वाळूमध्ये. आता नाश्त्याचं काय कधी करायचं?
कधी आता बनवूया ना.
ये रे, ये लवकर ये, ये बेटा ये, खायला भूक लागली ना, ये लवकर, ये लवकर, चल ये पटापट, चल ये ये ये. चला, दोघांना भूक लागले. आज ना दही देते त्यांना आणि थोडंसं पाणी पण ॲड केलं आहे त्यांना. पाणी टाकलं नका ते खायला मागत नाही, पण म्हटलं बघूया आज थोडंसं ॲड केलं आहे. या या आतमध्ये या. तो दुसरा बघा तिथे झोपलेला आहे चिकल्या. तर या पटकन. असं आलटून पालटून असतं. तुम्हाला मी आता एक तीन चार दिवस झाले दाखवते. हे अशा प्रकारे आलटून पालटून सगळं देते मी त्यांना. चला, रोज रोज जर का रिपीट केली एखादी गोष्ट मग ते नाही खात, मग असं आहे ते. चला, हा बघा आता हा परत एक पेशंट आपल्या घरात आलेला आहे. कुठंतरी घसटून आलाय तो रानातनं. बाबू आता आमचं लक्ष गेलं म्हणजे हा गपचूप का बसलेला म्हणून त्याला मी बघायला गेली तर पायाला वर घसटल घस म्हणजे घासटलं असं तसं झालेलं आहे. बाबू आता हळद लावली कुठे कुठे आतल्या साईडला. हे बघा इथे दिसते तुम्हाला हळद, त्यांनी चाटलं ना आता. आणि आता गप बसलाय, आता पाय दुखतो त्याचा. थोड्या वेळाने ना बघते कसं काय ते. आता मेडिसिन देऊया. हळद लावली मी आता सगळीकडे. तर आज तुमच्याशी मी करिश्माची रेसिपी शेअर करणार आहे. ती कालपासनं माझ्या मागे लागली की मामी मला रव्याची इडली असते ना ती खायची, तर झटपट आहे ना बनवते. मी पण फर्स्ट टाईमच बघणार आहे, कारण रव्याची इडली फारशी मला अशी आवडत नाही, पण आता ती म्हणजे बनवणार तर म्हटलं आपण पण टेस्ट करून बघूया आणि तुमच्याशी पण झटपट शेअर करते. तर तुम्हाला ना साहित्य वगैरे दाखवते. ही <laughs> करिश्मा आणि ही बघा ही तिची रेसिपी. तर साहित्य बघा, बघू तिकडे दाखव. तर हा रवा घेतलेला आहे, दही घेतलेला आहे, कांदा आहे आणि ह्यात आहे आलं लसूण आणि मिरची असते ना ह्याची पेस्ट आहे. हा कढीपत्ता नाही टाकायचा त्यात, कढीपत्ता साईडला ठेवला आणि पाणी लागेल.
अजून एक वाटी रवा घेतला मी.
हां, म्हणजे दोन वाटी रवा टाकला इथे.
हम्म.
आता काय टाकायचं, टाक पटापट.
आता दही.
दही टाकायचं, नंतर थोडंसं मोठ्याने बोल.
<laughs> तुम्ही बोलताय ना?
<laughs> हां, मग तुझं
हां, दही टाकलं की मग आपण पहिले आले लसूणची पेस्ट टाकूया दह्याचं.
हां आपल्या आवडीप्रमाणे सगळं घ्यायचं ना.
सगळं घ्यायचं. हां.
इन्स्टंट इडली आहे, इन्स्टंट इडली.
हम्म.
आता हे मी मीठ टाकते, माझ्या अंदाजाने टाकते मी मीठ. तिला मिठाचा अंदाज थोडासा येणार नाही ना म्हणून. हे चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि नंतर काय कांदा.
हम्म. कांदा
आता ह्यात तुम्ही कोथिंबीर पण असेल तर कोथिंबीर पण टाकू शकता वर.
तुम्ही टाकू शकता, आमच्याकडे कोथिंबीर नाही आहे.
आता थोडंसं सोडाखार, हे बघा ह्याने हे थोडंसं सोडा टाकलेलं आहे.
हां.
आता हे पाणी टाकून चांगलं असं बॅटर तयार करायचं ना.
हां.
चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि एक पंधरा ते वीस मिनटं हे ठेवून द्यायचं, म्हणजे आपला जो रवा आहे ना तो चांगला असा फुलून येईल.
भिजेल.
हां,
हम्म.
चांगलं असं मिक्स करून घेते.
बघा पाणी आहे.
थांब थांब, नाही ते फुलेल ना.
हम्म.
हे बघा असं सगळं चांगलं असं बॅटर बघा आता तयार झालेलं आहे. आता हे तुम्हाला थोडंसं पातळ दिसतंय, पण ते आता एक पंधरा ते वीस मिनटं आपण ठेवणार ना भिजत, मग ते रवा कसं चांगला असा फुलून येणार. आता हे आपण झाकून ठेवून देऊया.
चला.
तर आपलं इडलीचं पीठ बघा भिजतं ना तोपर्यंत तुम्हाला मी चटणीची रेसिपी पटकन शेअर करते. आणि ह्या रेसिपीसाठी मला बऱ्याच अशा कमेंट्स होत्या आणि बऱ्याच वेळेला ही चटणी ना मी शेअर केलेली आहे, तरी पण पुन्हा एकदा झटपट दाखवते तुम्हाला. तर इथे सुकी बघा मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेली आहे, कढीपत्ता आणि हे ओलं खोबरं. कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला चण्याची डाळ किंवा तुरीची डाळ, जर का तुमच्याकडे चण्याची डाळ नसेल तर तुरीची डाळ घ्यायची एक दीड चमचा, आणि ती अशी जरा तेलावरती ना हलकीशी भाजून घ्यायची आणि त्यातच सुक्या मिरच्या आहेत ना ह्या पण टाकायच्या आणि स्लो गॅस करून भाजून घ्यायचं ना ते डाळ ना आपली लगेच जळून जाते. हे सगळं व्यवस्थित आता भाजून घेते. तर हे बघा हे आता थंड झालेलं आहे. आता हे आपल्याला टाकायचं मिक्सरमध्ये. इथे ओलं खोबरं टाकलं आहे, त्यात हे भाजलेलं आहे ना ते घेते, त्यात ही लसूण टाकायची, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि हे आपल्याला आता वाटून घ्यायचं मिक्सरमध्ये. थोडंसं पाणी टाकायचं गरजेप्रमाणे आणि मग वाटून घ्यायचं. हे बघा चटणी आपली आता वाटून झालेली आहे. आता ना फोडणी घालूया आपण. तर कढईमध्ये बघा तेल टाकलंय थोडंसं, त्यात टाकते राई, नंतरला उडदाची डाळ आहे ना ती थोडीशी टाकायची, चवीला चटणी भारी लागते मग उडदाच्या डाळीमुळे, आणि थोडासा कढीपत्ता. आता पटकन ही चटणी टाकायची.
आता मिक्सरचं भांडं आहे ना, ते मी जरा धुवून घेते. हे बघा, आता थोडंसं पाणी मी त्यात ॲड केलं, म्हणजे मिक्सरचं भांडं धुवून घेतलं ना, ते त्यात थोडंसं टाकलं आणि आता ही चटणी आपली रेडी झालेली आहे. आता पटकन आपण आता इडली बनवून घेऊया. तर इथे तुम्हाला मी आता पीठ दाखवते आपलं तयार झालेलं. हे बघा, छान असं तयार झालं आहे. जर का वाटलं घट्ट असेल तर थोडंसं आपण पाणी त्यात ॲड करायचं. आणि इथे करिश्माने इडलीच्या भांड्याला बघा तेल लावायला घेतलेलं आहे. इडलीच्या भांड्यामध्ये तिथे पाणी बघा गरम करत ठेवलेलं आहे. आता नॉर्मल आपण इडली कशी बनवतो तसंच सगळं आपल्याला पुढे करायचं आहे.
हम्म.
आता ह्या भांड्यामध्ये आपण टाकूया आणि एक पंधरा ते वीस मिनटं ही आपल्याला त्या पॉटमध्ये अशी उकडून घ्यायची. धर, ठेवशील?
हम्म. आता
चांगलं पडायला का हे वाट. ही बघा, ही आपली इडली इथे मध्ये मध्ये द्या, मध्ये अजून दे थोडीशी रव्याची इडली.
कुठे हव्याची इडली
हे खरोखर चांगलं झालं का फक्त असंच बोलतोस रे?
चांगली झाली आहे ना? हे घे.
पाणी घालते झाडांना, नळ चालू केलाय बघा, पाणी बाहेर पडलं. सकाळी ना मी आळस केला थोडासा आज. आळस म्हणजे म्हटलं चला संध्याकाळी घालूया पाणी, नेहमी सकाळची घालते ना, आत्ता घालायला घेतले. अर्धी झाडं झालेले आहेत, फक्त अर्धी झाडंच बाकी आहेत. अर्धी झाडं मी काल घातली होती. पायपाने आता पटापट होईल, म्हणजे अर्धा तासाचं माझं काम आहे तर होऊन जाईल. आणि आता वाजलेच सांगते तुम्हाला, पावणे सहा व्हायला आले तरी पण ऊन बघा, हे बघा मागच्या साईडला हे असं कडकडीत ऊन पडतं ना, त्याच्यामुळे नकोसं वाटतं. मी कधीपासनं म्हणजे पाच वाजल्यापासून मी इथे बाहेर बसलेली आहे की झाडांना पाणी घालायचं आणि पटापट करून घेईन, पण ह्या उन्हामुळे जरा थांबले होती. आणि आपला वाघ्या आज करामती करून आला आहे, त्याला खूप असं लागलेलं आहे, दोन तीन ठिकाणी खरचटलं आहे आणि असं एक दोन ठिकाणी ना थोडीशी जखम वगैरे झालेली आहे. आता मारामारी करून आला का काय ते काय माहीत नाही मला. सकाळी त्याला औषध वगैरे लावलं, हळद वगैरे लावली, परत पेन किलर असतं ना औषध, म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं होतं गोळी ती, एक मिनटं एक मिनटं, डॉक्टरांनी जे औषध सांगितलं होतं ते दिलं सकाळी औषध, त्याच्यामुळे त्याला लगेच फरक पडला. आणि मग सकाळी तो जेवला पण नाही. तर सकाळी तो आला ना बाहेरून फिरून तर काही खायला प्यायला मागत नव्हतं. तुम्हाला हे असे दोघं जण ना माझ्या डोक्याला नुसतं टेन्शन देतात बरं खरोखर. आणि मेन काय होतं की बघा मुक्या जीव आहे, त्यांना काही लागल्यावर तर काही सांगू पण शकत नाही ना, बोलू शकत नाही, त्याच्यामुळे मग जास्त मग मला असं विचार पडतात की काय करू मी यांचं असं. पण आता आहे तो, आता नीट आहे, चालतोय वगैरे. म्हणजे मागच्या पायाला तर थोडंसं लागलेलं आहे, तुम्हाला मी दाखवते नंतर. चला पाणी घालून घेते.
चला, दिवस आता मावळायला आलाय, पावणेसात वाजले आणि आमच्या घरात पण आता कोणी नाही आहे. म्हणजे भोप्या आणि करिश्मा दोघं पण तराळ्यामध्ये गेलेत फिरायला. आता येतील थोड्या वेळाने, तोपर्यंत मी घरातलं थोडाफार आटपून घेते, मग झालं. चला मग आता आजचा व्हिडिओ आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.